शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील कापूस दरासंदर्भात जो महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तो व्हिडिओ जे आहे ते आपल्याला दोन किंवा तीन तासानंतर पाहायला मिळू शकतो, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर चला आता अपडेट जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच असेल की सरकारला जी आहे ती पंधरा तारखेपर्यंतची वेळ दिलेली होती, त्यामध्ये जी आहे ती कापूस सोयाबीन दरवाढ करायची होती, परंतु आता पंधरा तारीख जी आहे ती उलटून गेलेली आहे. तर आता त्यामध्ये जी आहे ती रविकांत तुपकर यांनी असं म्हटलेलं आहे की सोयाबीन कापूस उत्पादकांच्या अधिवेशनावर हल्ला बोल, शेतकऱ्यांचा इंगा काय असतो हे सरकारला एकोणीस डिसेंबरला नागपुरात दाखवू. सोयाबीन कापूस उत्पादकांच्या मागण्यांबाबत केंद्र सरकार व राज्य सरकारने दिलेल्या शब्दांच्या अंमलबजावणीला सुरुवात न केल्याने अधिवेशनावर हल्ला बोल, आपल्या हक्कासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस मंगळवार सकाळी आठ वाजता, स्थळ विधान भवन नागपूर. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी जे आहे ते आता म्हटलेलं आहे. आता जे आहे ती शेतकऱ्यांचा इंगा काय असतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता नागपूरमध्ये जे आहे ते सोयाबीन कापूस उत्पादकांच्या अधिवेशनावर जे आहे ते हल्ला बोल असं करणार म्हणून यांनी जे आहे ते आता सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एका पुढील अपडेटमध्ये. यावर तुमचे मत काय नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.